नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीमध्ये प्रत्येकाची उत्सुकता असते. सर्व लोक आपापली तयारी करीत असतात. बायकांची तयारी असते ती दिवाळीचे पदार्थ बनवण्यासाठी, माणसांची तयारी असते घर सजावटीची आणि सर्वात मोठी सजावट म्हणजे चिमुकल्यांची. चिमुकले, लहान मुले यांची सगळ्यात महत्त्वाची तयारी म्हणजे किल्ले बनवण्याची. तर आज आपण लहान मुले किल्ले कशी बनवतात आणि त्यांना किल्ले बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिवाळीमध्ये लहान मुले किल्ले का बांधतात याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, आज आपण किल्ले का बांधतात याबद्दल माहिती पाहूया. दिवाळी आली की कपडे, फटाके, आकाशकंदील खरेदी करायची लगबग सुरू होते. एकीकडे आई फराळ बनवायला सुरुवात करते आणि लेकरांची किल्ला बनवायची तयारी सुरू होते. लहानपणी शाळेला दिवाळीची सुट्टी लागली की त्या दिवसापासून किल्ला कसा बनवायचा, नेमका काय काय नवीन करता येईल हे चक्र डोक्यात फिरू लागते. महाराष्ट्राला गड किल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. त्याला आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचा वारसाही लाभलेला आहे. थोडक्यात काय तर आपल्या इतिहासातील अनेक सुवर्ण क्षण, अनेक मोहिमी, आनंदाचे दुःखाचे क्षण, पराभव, विजय, पराक्रम, आक्रमण याचे हे किल्ले साक्षीदार आहेत. पण दिवाळीला किल्ला का बांधतात हा प्रश्न उपस्थित होतोच. आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सांगतात की किल्ला तयार केल्यामुळे मुलांना गड किल्ल्याचा इतिहास तर कळतोच, किल्ला हे शौर्याचे, धैर्याचे प्रतीक मानले जाते. दिवाळीत किल्ला बांधला की सकारात्मकतेचे बीज मनामध्ये रुजण्याचे काम होते. पुढे हीच गोष्ट परंपरा बनत गेली आणि दिवाळीला किल्ला तयार करणे सुरू झाले. या व्यतिरिक्तही दिवाळीत किल्ला बांधण्यामागे काही कारण आहेत. चला तर मग आज आपण जाणून घेऊया. काही शतकांपूर्वी हिंदूमधील लढाऊ वृत्ती न्यून होऊ लागली होती. येणाऱ्या पिढ्यांमधील कणखरपणा जागृत व्हावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचे स्मरण बालवयापासूनच व्हावे यासाठी दिवाळीच्या वेळी लहान मुलांना किल्ले बांधण्याची शिकवण्याची प्रथा चालू झाली. किल्ल्यावर सिंहासनावर आरूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचे अष्टप्रधान मंडळ आणि मावळे यांना विराजमान करून हिंदवी स्वराज्याची कल्पना रुजवण्याचे कार्य चालू झाले. मनुष्याचा देह हा किल्ला आहे. देहबुद्धी ही किल्ल्याप्रमाणे जन्मोजन्मीचे संस्कार आणि षडरिपू यामुळे स्वस्वरूप किंवा आत्मबुद्धी झाकली जाते आहे. काही किल्ले भेद आणि काही अभेद आहेत असे वाटते. प्रत्यक्षात प्रत्येक किल्ला भेद आणि त्यांच्यावर विजय मिळवता येण्यासारखा असतो. त्याप्रमाणे देहबुद्धी किल्ल्याला भेदून आत्मबुद्धिरूपी धर्म पताका फडकवणे म्हणजेच आत्मस्वरूप जाणून त्यामध्ये स्थिर होणे हे मनुष्य जन्माचे ध्येय आहे.
किल्ला बांधणे ही संकल्पना म्हणजे प्रथम रज तम गुणावर सत्व गुणाने मात करणे आणि नंतर सत्व गुणाचा त्याग करून गुणातीत होणे हे खरे हिंदुत्व आहे. या रूढीतून हिनानी गुणानी दूषयती इति हिंदू या व्याख्येनुसार अंतरात म्हणजे पिढ्यांमध्ये हिंदवी स्वराज्याची, ईश्वरी राज्याची स्थापना करणे हा व्यष्टी उद्देश युवा पिढीने स्वतःवर बिंबवणे आवश्यक आहे. शत्रूच्या कयातील किल्ला लढून जिंकणे आणि त्यावर आपला झेंडा फडकवणे म्हणजे पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वतंत्र होणे. दिवाळी ही अंधारावर विजयाची आणि प्रकाशाकडे जात असलेल्या प्रवाशाची द्योतक आहे. या अर्थाने दिवाळी हा पारतंत्र्यावर विजय आणि स्वातंत्र्याच्या प्रकाशाची अनुभूती देणारा सण आहे. सिंहासन हे निर्गुण ब्रह्माचे म्हणजेच शाश्वत सत्तेचे प्रतीक आहे. राजा हे सगुण ब्रह्म, ज्याचा कालानुरूप लय होतो, अशा अशाश्वत ब्रह्माचे प्रतीक आहे. देहधारी राजा काळाप्रमाणे पालटतो, मात्र सिंहासन तेच असते, जे जीवाचे मूळ स्वरूप आत्मा आणि देह स्वरूप नाशवंत शरीर याचे प्रतीक आहे. सिंहासनाचे सिंहाच्या मुखाने बनवलेले दोन हात निर्गुण ब्रह्माच्या मारक रूपाचे म्हणजे क्षात्र तेजाचे प्रतीक आहे. सिंहासनाची पाठ ब्रह्म तेजाचे म्हणजे तारक रूपाचे प्रतीक आहे. सिंहासनावरील छत्र हे निर्गुणेश्वरी कृपेच्या म्हणजेच तारक मारक रूपाचे प्रतीक आहे. सिंहासनाच्या पुढे असलेली पाय ठेवण्याची जागा ही शत्रू आणि असुर यांना राजाने नियंत्रणात ठेवले आहे याचे प्रतीक आहे. सिंहासनावर आरूढ छत्रपती शिवाजी महाराज हे ईश्वरी राज्याच्या संस्थापकाचे प्रतीक आहेत. किल्ला नक्की कसा बनवायचा? गावाकडे प्रामुख्याने दगड, माती, शेण, चिकट धान्याचे पीठ अशा गोष्टी एकत्र करून एखाद्या किल्ल्याची प्रतिकृती तयार केली जाते. हा किल्ला तयार करताना गल्लीत मुलांवर वेगवेगळ्या कामाची जबाबदारी सोपवली जाते. काही जण हे किल्ला बांधणी करतात, तर काही साहित्य आणण्याचे काम करतात. दुसरे दोघे गावातील शिंप्याकडून ध्वज तयार करून आणतात. काही जण कुंभाराकडून किल्ल्यावर ठेवायला मूर्ती तयार करून आणतात. पुढे मग किल्ला बांधणी झाली की गेरू चुना वापरून किल्ल्याची रंगरंगोटी केली जाते. गुजा, करडई अशा धान्याने नक्षीकाम केलं जाते. मग किल्ल्यावर ध्वज लावला जातो, मूर्ती ठेवल्या जातात, झेंडूच्या फुलांचे तोरण लावले जाते. संध्याकाळी दिवे लावून किल्ल्यावर रोषणाई केली जाते. हा झाला गावातील किल्ला. पण शहरात असा किल्ला तयार करायला असंख्य अडथळे येतात. शहरात जागेची कमतरता असते. शेण, माती, दगड कुठून आणायचे हा प्रश्न असतो. त्यावर पर्याय म्हणून बाजारात ढाचा तयार केलेले लाकडी किल्ले किंवा पीओपीचे तयार किल्ले भेटू लागले आहेत. शहरात अशा किल्ल्यांची मागणी देखील वाढली आहे. खरं तर अशा रेडीमेड किल्ल्यात किती मजा असते असा प्रश्न पडतो. पण लहान मुलांना त्यातून इतिहास कळतो, गड किल्ल्याची ओळख होते. यासाठी मग हा पर्याय योग्य आहे. काही न केल्यापेक्षा तयार किल्ला आणून मुलांना त्याचे महत्व आणि त्याचा इतिहास सांगणे.
शहरात आता काही ठिकाणी इतिहासप्रेमी लोक दिवाळीच्या आधीपासूनच तयारीला लागतात. मग भुईकोट किल्ला, सपाटीवरचा किल्ला, जलदुर्ग, पाण्यातला किल्ला, गिरिदुर्ग, डोंगरावरचा किल्ला यातील एखादा किल्ला निवडून त्याची प्रतिकृती तयार करत आहेत. त्यासोबत ते किल्ल्याच्या सविस्तर माहितीचे फलक सोबत लावतात आणि मग ते प्रेक्षकांना पाहण्यासाठी खुले करतात. त्यामुळे किल्ल्याप्रती प्रेक्षकांच्या मनात आदर निर्माण होतो आणि इतिहास देखील कळतो. किल्ला तयार केल्यामुळे मुलांना कल्पनाशक्तीची चालना मिळते. टाकाऊ वस्तूचा वापर योग्य पद्धतीने करून मुले किल्ल्यावर सुबकता आणण्याची प्रयत्न करतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मुले जेव्हा किल्ले तयार करतात तेव्हा त्यांना त्या किल्ल्याची ऐतिहासिक, भौगोलिक आणि बांधकामशास्त्राची ओळख होते. अनेक मुलं एकत्र येऊन किल्ला तयार करतात, त्यावेळी त्यांना एकीचे बळ कळते आणि मुलांच्या मनामध्ये किल्ल्याप्रती आदर निर्माण होतो. किल्ल्याचं संरक्षण ही आपली जबाबदारी आहे हा विचार बालमनावर रुजवला जातो. आजही परिस्थिती पाहता गड किल्ल्याचे संवर्धन, ऐतिहासिक वारसाचे जतन ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे तुम्ही देखील तुम्हाला एखाद्या जुन्या किल्ल्याची प्रतिकृती दिवाळीत किल्ला तयार करताना साकारा आणि जुन्या इतिहासाला पुन्हा उजाळा देण्याचे काम करा. महाराष्ट्राला एक गौरवशाली इतिहास आणि समृद्ध संस्कृती आहे. किल्ले हा महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राचा सर्वात मोठा ऐतिहासिक खजिना आहे. महाराष्ट्रातील किल्ल्याचा या मागील इतिहास समृद्ध आहे. यातील बहुतेक किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज एक महान मोठा योद्धा आणि राजा होते. महाराष्ट्रातील या किल्ल्याची एक अशी रचना आहे की ती निरुपयोगी आहे. ते मुख्य दगड म्हणून सामग्रीचे आणि अशा प्रकारे तयार केले गेले होते की ते अविनाशी राहतील आणि मोठ्या प्रमाणात सुरक्षिततेची आणि बऱ्याच दशकांनंतरही ते अबाधित राहतील. महाराष्ट्रात अनेक दशकांपासून चिखल किल्ला बनवणारी मुले खूपच प्रचलित आहेत. ती मुलांना बऱ्याच प्रकारे मदत करते. मुले शाळेत इतिहासाच्या धड्यांचा आनंद घेतात, परंतु या किल्ल्याच्या प्रक्रियेद्वारे त्यांना आपल्या समृद्ध संस्कृती आणि परंपराबद्दल बरेच काही ज्ञान मिळते. किल्ला बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये संबंधित असे कथा आणि परंपरा आहेत, ज्यात मुले लक्षपूर्वक ऐकतात. किल्ले तयार करण्यासाठी देखील आवश्यक माती आणि पाण्याचे प्रमाण, मिश्रणाची सुसंगतता, आवश्यक असणारी इतर आधारभूत सामग्री या संदर्भात बरीच तयारी आवश्यक आहे. हे फक्त येथेच थांबत नाही. तपशिलासाठी आणि सौंदर्यात्मकतेसाठी भावना असते आवश्यक आहे. या गोष्टी मुलांना आकारात महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. शिवाजी महाराजांचा आदर करण्यासाठी, श्रमदान करण्यासाठी. आजच्या युगामध्ये काही पालकांना असे वाटते की कशाला मुलांनी मातीत हात घालायचे, मुले आजारी पडतील, कपडे मळतील, त्यापेक्षा सरळ तयार प्लास्टिकचा किल्ला आणून देणे सोपं आहे.
एकदाच किल्ला आणायचा आणि दिवाळी झाली की नीट उचलून ठेवून द्यायचा. माती नाही, पसारा नाही, कटकट नाही. पण खरं सांगा बर, मातीचा किल्ला करण्यातली मजा आणि प्लास्टिकच्या किल्ल्यातली मजा ह्याच्यामध्ये किती फरक आहे? आता बहुतेक घरातून जागेची अडचण असते, घर लहान असते, त्यात मातीचा पसारा नको वाटतं, हे तर खरंच आहे. पण वर्षातून एकदा आठवडाभर मातीचा किल्ला घरात ठेवणे आपण जमू शकतो का, असा विचार करून बघूया का? गॅलरीत, हॉलच्या कोपऱ्यात, दाराच्या बाहेर, सोसायटीच्या पार्किंगमध्ये, बिल्डिंगच्या गच्चीत कुठेतरी 1 फूट बाय 1 फूट एवढी जागा आपण मुलांना देऊ शकतो ना? त्यातही खाली वाळवण्यासाठी आणलेले प्लॅस्टिक घालायचं आणि त्यावर एखादी जुनी चादर किंवा साडी किंवा ओढणी घालायची, म्हणजे मग मातीचा पसारा थोड्याच जागेत राहतो. आणि मग आई बाबा जेव्हा मुलांबरोबर मातीत हात घालून किल्ला बनवायला घेतात तेव्हा मुलांना जी काही मजा येते ती त्यांच्या चेहऱ्यावर बघणे हा एकूण पालक असण्यातला एक फार छान अनुभव असतो. छोटासा किल्ला, त्यात बुरुज, तटबंदी हे सगळं करण्यासाठी मुलं जे काय मटेरियल शोधून आणतात ना, त्यात खरी गंमत असते. किल्ल्याच्या पायथ्याशी एखाद्या पेल्याची विहीर करून द्या. तेवढा पेला आणि वाटी नंतर घासून घ्यायला लागेल एवढंच ना, ते काम तर मुलंही आनंदाने करतील. या किल्ल्यावर हळीव पेरून ते 2 दिवसात उगवलेले बघण्यात मुलांना किती मजा येते. अशा प्रकारे आपण जर मुलांना हा किल्ला बनवण्यासाठी एक पालक म्हणून त्यांच्यासोबत जर मदत केली तर मुले किती रंगून जातील आणि मुलांनाही एक आनंद मिळेल. खऱ्या प्रकारे आपण जर मुलांसोबत अशी दिवाळी साजरी केली तर मुलांना आनंद का मिळणार नाही? तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लहान मुलांसोबत लहान होऊन किल्ले बनवा आणि मुलांना त्या किल्ल्यांचा इतिहास सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ मुलांना ऐकवा, जेणेकरून मुलांना दिवाळीमध्ये किल्ला का बनवतात याची माहिती मिळेल आणि किल्ल्यांचा इतिहास कळेल. तुम्हा सर्वांनाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मुलांनो, तुम्हा सर्वांनाही किल्ले बनवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्वांनीही छान छान किल्ले बनवा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.